जेव्हा घरात भगवंताचा वास असतो तेव्हा मिळतात हे अकरा संकेत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जेव्हा घरात भगवंतांचा वास असतो तेव्हा मिळतात हे अकरा शुभ संकेत. जर दररोज सकाळी तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजून जा की तुमच्या घरात ईश्वराचा वास झाला आहे. आता ते कोणते संकेत आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजापाठ आणि व्रत करतात. भगवंतासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते नैवेद्य अर्पण करतात, जेणेकरून भगवंतांची कृपा त्यांच्यावर व्हावी आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागू नये. हे तर आपण सर्वजण जाणतोच की भगवंताची पूजा आणि अर्चना केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण तुम्हाला माहीत आहे का की ते आपल्याला या संकेतातही हे संकेतही देतात. चला तर मग जाणून घेऊया या संकेतांबद्दल, जे तुम्हाला सांगतात की भगवंतांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. जेव्हा तुम्ही पूजापाठ करता तेव्हा ईश्वराचा वास तुमच्या घरात होतोच. तो प्रत्यक्ष स्वरूपात असतो. अप्रत्यक्ष जेव्हा ते घरात वास करतात तेव्हा तुम्हाला जाणवतो. अनेक वेळा तुम्ही त्यांना पाहतच असाल. अनेकदा असं होतं की भगवंत तुमच्या घरात वास करतात, पण तुमच्या काही चुकांमुळे ते परत निघून जातात. तुमच्या काही कारणांमुळे ते निघून जातात. कारण त्यावेळी अनेक लोक चूक करतात, ते अधूनमधून पूजापाठ करतात आणि मग सोडून देतात. पुन्हा काही दिवसांनी पूजा करतात आणि ती सोडून देतात. तर हे सर्व योग्य नाही, त्यामुळे ईश्वर निघून जातात. हे सर्व तुम्ही कधीच करू नये. अनेक लोक असे असतात ज्यांच्या घरात ईश्वर वास करतात, पण त्यांना स्वतःला याची कल्पना नसते आणि ती स्वतःचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. असे म्हणतात की मी तर रोज ईश्वराची पूजा करतो, पण तरीही ईश्वर मला दिसत नाही. तर तुमचे हे सगळे कर्म तुमच्या ईश्वराला दृष्ट करून टाकतात. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये संकेतांबद्दल सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, ज्यामधून तुम्ही स्वतः जाणून घ्याल की ईश्वर तुमच्या घरात आला आहे. त्या संकेतांबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. त्यातील पहिला संकेत आहे, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये अचानक उठता. रोज तुमची झोप याच वेळी खुलते. तसेच जर ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला असे स्वप्न दिसत असेल की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रांचा जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तात पहिलेली अशी स्वप्ने ही सुद्धा यांचे संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आहेत. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्त शंखांचा आवाज ऐकू येत असेल, मंत्रांचा आवाज ऐकू येत असेल, घंटांचा आवाज किंवा एखादं नाव, जसे की कोणी तुम्हाला राम राम म्हणत आहे असा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर हा दुसरा संकेत असतो ज्यातून हे समजतं की भगवंत तुमच्या घरात आले आहेत.
तीन, जेव्हा तुम्ही सकाळ सकाळी अंघोळ करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हे एक विचित्र सुगंध असतो जे तुमच्या घरात कोणालाही येत नाही, फक्त तुम्हाला जाणवते. हे नाव कोणत्याही अत्तराचा सुगंध असतो ना कोणत्याही अगरबत्तीचा सुगंध असतो किंवा अन्य कुठल्याही वस्तूचा सुगंध असतो. फक्त तुम्हाला हे वेगळा सुगंध येतो, कारण हे सुगंध तुमच्या घरातील मंदिरातून येत असतो. आता ते घरात ज्या ठिकाणी असेल तिथेच तो तुम्हाला हे सुगंध जाणवतो आणि जितका तुम्ही त्याच्या तुमच्या घरात मंदिराजवळ जाता इतका हा सुगंध तुम्हाला जास्त तीव्रतेने येतो. हा सुगंध देवी देवतांचा असतो, ज्यामधून तुम्हाला हे समजते की ईश्वर तुमच्या घरात वास करत आहेत. आता जी नकारात्मक ऊर्जा असते, जेव्हा तिचा घरात प्रवेश होतो तेव्हा घराच्या दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा ईश्वराचा वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. तुम्हाला सुगंध जाणवू लागतो की महक अतिशय छान. आता जी नकारात्मक ऊर्जा असते जेव्हा तिचा घरात प्रवेश होतो तेव्हा घराच्या दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा ईश्वराचा वास वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. तुम्हाला सुगंध जाणवू लागतो की महक अतिशय छान असते, मधुर असते, गोडसर असते, जी तुमचं मन पूर्णपणे मोहून टाकते. चौथा संकेत, जेव्हा तुम्ही पूजापाठ करायला जाता तेव्हा त्याचवेळी जर एखादा जीव म्हणजे कुत्रा असेल, माय गाय असेल, मांजर असेल किंवा इतर कुठलाही व्यक्ती एखादा भिक्षुक म्हणून तुमच्या दाराशी आला असेल आणि हे चार तुमच्यासोबत आठवड्यातून तीन चार वेळा जर घडत असेल की तुम्ही पूजा करत असताना कोणी ना कोणी येत असेल, तर याचा अर्थ असा की ईश्वर तुमच्या घरात डोकावत आहे, त्यांचे तुमच्या घरात आगमन होत आहे. कारण जी गाय असते ती सुद्धा मातेचे स्वरूप असते, कारण जी गाय असते ती गायीचं स्वरूप हे लक्ष्मी मातेचे असते. कुत्रासुद्धा काळभैरवांचे स्वरूप असते आणि कुत्रासुद्धा भैरवबाबांचे प्रतीक मानला जातो. किंवा एखादा याचक येतो तर तोही ईश्वराचा एखाद्या एखाद्या रूपात ईश्वराच्या रूपात सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे आपण कधीही त्यांना हकलवू नये, उलट त्यांना तृप्त करायला हवे, म्हणजे त्यांना अन्न द्यायला हवे, त्यांचा मान सन्मान करायला हवा. पैशांचा किंवा इतर कोणत्याही गोष्टींचं दान करणे वेगळी गोष्ट आहे, पण सर्वात मोठे दान अन्नाचं, पाण्याचं मानलं जातं. पाचवा संकेत, जर तुम्हाला रात्री झोपण्यादरम्यान वारंवार स्वप्न पडत असतील आणि त्या स्वप्नातून मंदिर, भगवंतांची मूर्ती तुम्हाला फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर भगवंताची कृपा आहे. अनेक वेळा असं होतं की तुम्ही एखादी गोष्ट घ्यायला पुढे जाता, पण घेतानाच मनात काही शंका येते. सर्व काही योग्य असूनही काहीसं असं होतं की आपल्याला तो निर्णय घेण्यापासून मन थांबवतं. याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्यासोबत एखादी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे.
सहा. ज्यांच्यावर भगवंताची कृपा असते ते श्रीमंत असोत किंवा गरीब, त्यांना प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळतो. जर कोणाला कमी मेहनतीत यश मिळत असेल तर भगवंताच्या कृपेचाच खूण आहे. भगवंत त्यांना सर्व अडचणीपासून वाचवतात. ज्यांच्यावर भगवंत प्रसन्न असतात ते प्रत्येक परिस्थितीवर आनंदी राहतात. त्यांच्या जीवनात कितीही दुःख का असेना ते नेहमी आनंदीच राहतात. त्यांना कधीही कोणत्याही अडचणीपासून भीती वाटत नाही. ती प्रत्येक संकटे सहजतेने पार करतात. नंबर सात. घुबड दिसणे हे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. माता लक्ष्मी माता लक्ष्मीचं वाहन घुबड मानलं जातं. म्हणूनच जर तुम्हाला कुठे घुबड दिसलं तर हे एक अतिशय शुभ संकेत मानला जातो. कुठल्याही ठिकाणी अचानक घुबड दिसले तर समजा की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. नंबर आठ. खाण्यापिण्यात बदल होऊ लागतो. माता लक्ष्मीच्या घरात येतात तेव्हा त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे सांगितले जाते की अशा घरामध्ये लोकांना भूक कमी लागते. विशेष बाब म्हणजे अशा लोकांना कमी अन्नही पुरेसे वाटू लागतं. याशिवाय अशा घरातील लोक व्यसन आणि मांसाहारापासून दूर होऊ लागतात. नऊ. धनाची देवी माता लक्ष्मी यांना स्वच्छता खूप प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी त्या घरात वास करते. याशिवाय माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरले जाणारे झाडू देखील खूप प्रिय असतो. असे मानले जाते की सकाळच्या वेळी कुठे जात असताना जर एखादी व्यक्ती तुम्हाला घराबाहेर झाडू मारताना दिसले तर हा खूप शुभ संकेत मानला जातो. नंबर दहा. शंखांचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाचे एक महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. एवढेच नाही तर शंखांचा आवाजही खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कुठल्याही शुभ प्रसंगी होणाऱ्या पूजापाठात शंख वाजवला जातो. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर हा एक शुभ संकेत असतो. असे मानले जाते की सकाळी उठल्यावर शंखांचा आवाज ऐकू येणं हे तुमच्या घरी माता लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण असते. नंबर अकरा. जर तुम्हाला सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजा की भगवंताचे भगवंताने तुमचं ऐकलं आहे. तुमची लवकरात लवकर एखादी मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणे हे महादेवाच्या कृपेचे लक्षण असतं. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय यायला लागली किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासराला दूध पाजू लागली तर हे देवी देवतांची तुमच्यावर कृपा असल्याचं स्पष्ट लक्षण आहे.
हे दर्शवते की तुम्ही अशी पूजा प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. भगवंताची तुमच्या सगळी दुःख भगवंत तुमची सगळी दुःख आणि वाईट दिवस आता भगवंत तुमच्यातून जीवनातून संपवणार आहे. नंबर बारा, जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ चिमणीचे घरटे जर चिमणी बांधत असेल तर ही खूप शुभ संकेत असतो. हे याचं प्रमाण आहे की तुमची पूजा यशस्वी झाली आहे. चिमण्या आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही त्रास देऊ नका, त्यांच्यासाठी दानापाणी ठेवा. जर पूजा करताना तुम्ही इतके भावपूर्ण व्हाल की तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर ह्याचे लक्षण आहे की ईश्वराने तुमच्या मनातील हाक ऐकली आहे. नंबर तेरा, तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर जाता आणि कुठे तुम्हाला माकडांचा कळप दिसतो तर हेही दर्शवते की तुमची पूजा सिद्ध होणार आहे. भगवंत तुमच्यावर मेहरबान आहे. प्रयत्न करा की त्या माकडांना अन्न द्या. जर तुमच्या घरात कोणत्याही अगरबत्ती रूम्सने किंवा कृत्रिम सुगंधा भगवंत तुमच्यावर मेहरबान आहेत. प्रयत्न करा की त्या माकडांना अन्न द्या. जर तुमच्या घरात कोणत्याही अगरबत्तीचे रूम्सने किंवा कृत्रिम सुगंधाशिवाय घर ताजेतवाने वाटत असेल तर हे समजा की तुमच्यावर ईश्वराची कृपा आहे आणि लवकरच तुमचे दिवस पलटणार आहेत. नंबर चौदा, पूजेदरम्यान घरात एखाद्या अतिथीचे आगमन होणे हे देखील भगवंताच्या कृपेचे लक्षण आहे. जर अतिथी एखादी भेटवस्तू घेऊन आली तर हे स्पष्ट संकेत आहेत की भगवंतांनी तुमची पूजा स्वीकारली आहे. जर पूजेदरम्यान लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजा की तुमची पूजा सिद्ध होणार आहे आणि ईश्वराच्या कृपेने तुमचे दुःखाने भरलेले दिवस लवकरच आता दूर होणार आहेत. जर अनेकदा तुमची झोप सकाळी तीन वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत म्हणजे ब्रह्ममुहूर्त उघडत असेल तर हे देखील दर्शवते ईश्वराचे ईश्वराचे संकेत आहेत की भगवंत तुमच्या भक्तीने प्रसन्न आहे. नंबर पंधरा, ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची झोप अचानक रात्री तीन नंतर पुन्हा पुन्हा जाग येत असेल तेव्हा त्याला सामान्य गोष्ट समजू नका. हा संकेत अतिशय शुभ मानला जातो. असे मानले जाते की रात्री तीन नंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात, ज्या की तुमच्याशी बरेच काही सांगू इच्छितात. अशा वेळी तुमचं पुन्हा पुन्हा तीन नंतर उठणे यशस्वी होण्याचे लक्षण असतं. त्याच वेळेला रात्री तीन नंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच व्यर्थ जात नाही. ईश्वर तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतात. नंबर सोळा, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये उंच उंच पर्वत दिसत असतील, डोंगर जरी दिसत असतील तरी तिथून वाहणारा झरा तुम्हाला दिसत असेल आणि तुम्ही त्या जगाचं त्या जगाचं सेवन करत असाल तर नक्कीच तुम्हाला यश नक्की मिळतं. जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य उपयोग करून कुटुंब चालवत असाल तर हे ईश्वरी कृपेचे लक्ष आहे. ईश्वरी कृपेने शक्य आहे. जगात अनेक असे लोक आहेत जे सुशिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य उपयोग करू शकत नाहीत.
ज्यांची तब्येत चांगली राहते त्यांच्यावरही परमेश्वराची विशेष कृपा असते. तब्येत बिघडल्यामुळे फक्त शरीरावरच परिणाम होत नाही तर मोठ्या आर्थिक नुकसानही होतं. त्यामुळे निरोगी शरीर असलेल्या लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावं. जर तुम्हाला आयुष्यात योग्य जोडीदार मिळाला असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेचे लक्षण आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण जीवन सुखमय बनवू शकतो. पण जर जोडीदारच चांगला मिळाला नाही तर पूर्ण जीवन बांधणे आणि त्रासांमध्ये जातं. नंबर सतरा. जर एखाद्या व्यक्तीचं अपत्य आज्ञाधारक असेल तर हेही परमेश्वराचं कृपेचं लक्षण आहे. नाहीतर आजच्या युगात बहुतेक लोक आपल्या अपत्यामुळे खूप दुःखी आहेत. अयोग्य योग्य अयोग्य या यातील फरक करण्याची क्षमता ज्या लोकांकडे आहे त्यांच्यावर त्यांचा इष्टदेवांचा आशीर्वाद असतो. भगवंताचे दर्शन स्वप्नात येणाऱ्या लोकांवरील देवी देवतांची कृपा असते. नाहीतर परमेश्वराला पाहणं प्रत्येकासाठी शक्य नसतं. ज्याचं रागावर नियंत्रण आहे, त्याचं मन शांत आहे, जो प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहून निर्णय घेऊ शकतो, अशा लोकांवर ईश्वराचा हात असतो, म्हणूनच ते शक्य होतं. अठरा. भगवंत आपल्याला त्यांच्या खऱ्या रूपात दिसत नाही, पण काही लोक असेही असतात जे भगवंतासमान मानले जातात. यामध्ये आई वडील, गुरु आणि ब्राह्मण येतात. यापैकी कोणीही पूजा दरम्यान तुम्हाला घरी येत असेल तरी खूप शुभ मानलं जातं. तुम्ही त्यांना घरातून रिकाम्या हाताने पाठवू नये. पूजेदरम्यान भगवंताच्या मूर्ती किंवा प्रतिमेवरून एखादे फूल किंवा माळ तुमच्याजवळ पडली तर हे खूपच शुभ लक संकेत आहे. यावरून समजते की भगवंताची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.